सर्वांना Ganesh उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजपासून अ, पाच दिवस मोठ्या उत्साहामध्ये चोपडा शहरामध्ये Ganesh उत्सव हा साजरा होणार आहे. शासनामार्फत स्वच्छ भारत अभियान आणि माझी वसुंधरा अभियान हे राबवलं जातं, परंतु हे अभियान लोक चळवळ बनावी यासाठी अ, चोपडा नगर परिषदेमार्फत पर्यावरणपूरक गणपती उत्सव हा साजरा केला जाणार आहे. आणि तसेच शासनाचे देखील निर्देश आहेत की Ganesh उत्सव याला अ, राज्य उत्सव म्हणून साजरा करायचा आहे. तर येथे पर्यावरणपूरक देखावा चोपडा नगर परिषदेमार्फत अ, सादर करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता की येथे फ्लेक्सवर अ, प्लास्टिकचा जे दुष्परिणाम आहेत आणि कचऱ्याचे जे दु- दुष्परिणाम आहेत ते येथे दाखवण्यात आलेले आहेत आणि तेथे अ, आपला Ganpati बाप्पा काय म्हणतो ते देखील दाखवण्यात आलेलं आहे. Ganpati बाप्पा म्हणतो की शाडू मातीची मूर्ती आणा, प्लास्टिक पिशवी वर्ज्य करा, निर्मळ नदीत न टाकता त्याचे खत करा, विसर्जन मूर्ती भावदार करा आणि या उत्सवात यूज अँड थ्रोचा वापर करू नका आणि नदी स्वच्छ ठेवा. तसेच येथे सिंगल यूज प्लास्टिकचे कटआउट देखील लावण्यात आलेले आहे की कोणते प्लास्टिक इथं बॅन आहे. इथे प्लेट दाखवण्यात आलेला आहे प्लास्टिकच्या. नंतर बर्थडेला जो ते जे चाकू वापरतात प्लास्टिक तो दाखवण्यात आलेला आहे. तो सिंगल यूज प्लेट्स आहेत, ग्लास आहे आणि कॅरी बॅग्स आहेत. तर हे आपल्याला आजपासून वापरायचे नाही आहे. नंतर या ठिकाणी प्लास्टिकचा वापर टाळून कापडी पिशव्यांचा वापर जास्त प्रमाणात होण्यासाठी चोपडा नगर परिषदेमार्फत हे कापडी पिशव्यांचं मशीन आपण इथे इन्स्टॉल केलेलं आहे. चोपडा शहरामध्ये जवळपास नऊ ठिकाणी प्रायोगिक तत्वावर आपण हे का- कापडी पिशव्यांचं मशीन इन्स्टॉल करणार आहोत आणि हे मशीन खूप सोपं सोपं आहे. त्याच्यामध्ये अं, दहा रुपयाचा कॉईन टाकून, दहा रुपयाचा कॉईन आहे, दहा रुपयाचा कॉईन टाकून आपल्याला सहज ही कापडी पिशवी उपलब्ध होणार आहे. ही कापडी पिशवी आलेली आहे. दहा रुपयाचा कॉईन टाकून आपण ही कापडी पिशवी घेतलेली आहे. तसेच येथे युपीआयचा ऑप्शन देखील आहे. इथे क्यू आर कोड आहे, तो क्यू आर कोड आपण स्कॅन केला आणि दहा रुपये अ, रक्कम सेट करून आपण ती पे केली तर तरी देखील आपल्याला ही कापडी पिशवी उपलब्ध होणार आहे. आता मी स्कॅन केला, दहा रुपये पे केले, इथे कापडी पिशवी उपलब्ध झालेली आहे. तर एका मशीनमध्ये जवळपास तीनशे कापडी पिशव्या या उपलब्ध होणार आहेत आणि शहरात आपण नऊ ठिकाणी या मशीन लावणार आहोत. तसेच आपला भविष्यात नियोजन आहे की या कापडी पिशव्यांचं जे मॅन्युफॅक्चर आहे ते आपण महिला बचत गटांना देणार आहे, जेणेकरून यातून जे उत्पन्न येईल ते महिला बचत गटांना सरळ त्यांच्या बँक खात्यात जाणार आहे. त्यामुळे माझ्या नागरिकांना आव्हान आहे की हे जे अ, अ, कापडी पिशव्यांचं मशीन आहे, जे लोकेशन आहे शहरात नऊ ठिकाणी, त्याचा जास्तीत जास्त वापर करावा आणि कापडी पिशव्यांचा वापर करावा. तसेच अ, नगर परिषदेमार्फत वेस्ट टू वंडर आणि वेस्ट टू वेल्थ या संकल्पनेवर आधारित अ, नगर परिषदेमध्ये जे भंगार साहित्य होतं त्या भंगार साहित्यापासून आपण अत्यंत छान अशी डेकोरेटिव्ह मूर्ती तयार केलेली आहे. आपण पाहू शकता की तेथे अ, घंटागाडीच्या ज्या जुन्या हँडकार्ट्स होत्या त्याच्यापासून आपण एक रेल्वे तयार केलेली आहे. तसेच त्याच्यासमोर हेलिकॉप्टर तयार केलेला आहे आणि त्या बाजूला टांगा तयार केलेला आहे. त्याचं नाव वॉली आहे. दोन हजार आठ साली वॉली नावाचा एक मूवी प्रदर्शित झालेला होता. त्याच्यामध्ये असं दाखवण्यात आलं होतं की पृथ्वीवर प्लास्टिकचा आणि कचऱ्याचा मोठ्या प्रमाणात वापर झाल्यामुळे आपल्या पृथ्वीवरचे जे माणसं आहेत ते दुसऱ्या स्पेसशिपवर जातात. तिथे स्पेसशिप दाखवलेली आहे, ते दुसऱ्या स्पेसशिप आणि तेथे राहतात आणि दुसऱ्या स्पेसशिपवर जाताना कचऱ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते पृथ्वीवर वॉली नावाचा रोबोट ठेवतात. त्याचं एक काम असतं की ते पृथ्वीवरचा जो प्लास्टिक आहे आणि कचरा आहे तो तो जमा करतो आणि त्याच्या बिल्डिंगा तो तयार करतो आणि पृथ्वीवर मोकळी जागा व्हावी, वृक्ष वाढावेत यासाठी तो जागा तयार करतो. त्याच्यामुळे आपण चोपडा नगर परिषदेमार्फत स्वच्छता दूत म्हणून याचं प्रतीक म्हणून हा आपण वॉली भंगारापासून तयार केलेला आहे. तसेच याच्यावर क्यू आर कोड देखील लावलेला आहे. जर येथे नागरिक हा देखावा पाहण्यासाठी आले तर येथे क्यू आर कोड स्कॅन करून ते नागरिक हा मूवी जो आहे ते पाहू शकतात की त्यात किती भयानक परिस्थिती कचऱ्यामुळे झालेली आहे. आणि आता नागरिकांना ठरवाय ठरवायचं आहे की त्यांना असं कचऱ्याच्या बिल्डिंगमध्ये राहायचं आहे जिथं bappa आता विराजमान आहेत अशा निसर्गरम्य वातावरणात त्यांना राहायचं आहे. या वॉली मूवीची समरी सांगण्यासाठी वॉली मूवी काय आहे तर इथे आपण स्क्रीन देखील दिलेली आहे आणि साऊंड सिस्टीम देखील आहे. तर त्याच्या आधारे नागरिकांना येथे कळेल की प्लास्टिकची समस्या किती गंभीर आहे. श्रींचं विसर्जनसाठी आपण श्रींच्या स्थापनेसाठी आपण येथे बांबूपासून तयार केलेली आपण झोपडी तयार केलेली आहे आणि जी मूर्ती आहे ती तुटीपासून बनवलेली मूर्ती आहे, ती पर्यावरणपूरक आहे. माझ्या नागरिकांना आव्हान आहे की अशी पर्यावरणपूरक मूर्ती मूर्ती आपण आज बसवा, जसं शाडू मातेची मूर्ती आहे, कारण तुटीची मूर्ती सहज उपलब्ध होत नाही, पण शाडू माती मातेची मूर्ती सहज उपलब्ध होते, त्याच्यामुळे त्यांनी शाडू मातेची मूर्ती बसवावी. ही तुटीच्या श्रींचं विसर्जन आपण पाचव्या दिवशी आपण मोठ्या उत्साहात नगरपालिकेचे जवळपास एकशे वीस कर्मचारी आहेत, लेझिम पथक आहे नगरपालिकेचं, ते त्यांच्यामार्फत विसर्जन हे आपलं जे फिल्टर प्लांट आहे तर तेथे करणार आहोत, जेणेकरून फिल्टर प्लांटवर विसर्जन केल्यानंतर मूर्ती विरघळल्यानंतर बाप्पांचा आशीर्वाद हा पाण्यामार्फत सगळ्यांना भेटेल. आणि विसर्जनाच्या दिवशी देखील नगरपालिकेमार्फत आपण तीन ठिकाणी मोठे निर्माल्य कलश आपण ठेवणार आहोत. तसेच विसर्जनासाठी आपण आपल्या गेटजवळ कृत्रिम हौद तयार केलेला आहे, तेथे लहान मूर्त्यांचं विसर्जन केलं जाणार आहे. तर माझं नागरिकांना आव्हान आहे की लहान मूर्त्या त्यांनी तेथे तेथे द्याव्यात आणि जे निर्माल्य आहे ते आपण जवळपास नव्वद मंदिरांमध्ये दिलेलं आहेत आणि मोठे निर्माल्य कलश आहेत तेथे आपण निर्माल्य टाकावं, जेणेकरून नदी प्रदूषित होणार नाही आणि कचरा कुठेही होणार नाही. आणि यासाठी हे पूर्ण देखावा करण्यासाठी माझ्या संपूर्ण माझे जो स्टाफ आहे, माझे एच ओ डी आहे, संपूर्ण जे विभाग आहेत, मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी इतके सुंदर असा देखावा त्यांनी सादर केलेला आहे. आणि हा जो देखावा आहे तर याचं जे शासनामार्फत पु ल देशपांडे अकादमी आणि सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेशोत्सव पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा ही सुरू झालेली आहे. आणि यासाठी या स्पर्धेत आपण चोपडा नगर परिषदेने हा संपूर्ण देखावा सादर केलेला आहे. आणि मला निश्चित अपेक्षा आहे की या निश्चितच चोपडा नगर परिषदेला यामध्ये पारितोषिक मिळेल. आणि माझ्या नागरिकांना आव्हान आहे आणि विनंती आहे की येथे संध्याकाळी सात ते आठ नंतर येथे सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. तर नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी येथे संध्याकाळी सात किंवा आठ नंतर यावं, लाइटिंग पाहावी, देखावे पाहावे आणि आमचा उत्साह वाढावा आणि मोठ्या उत्साहात हा पर्यावरणपूरक उत्सव साजरा करावा. धन्यवाद.
और इसी के साथ में पूरा पूरा नुकसान कुछ दूसरी रोबोट्स कहीं दूसरी जगह ले जा।